जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बघा, जे तुमच्या प्रत्येक एक्झामसाठी महत्त्वाचे. चला मग व्हिडिओ स्टार्ट करूया. नंबर एक, एक तर नाही पण परंतु नंबर दोन आहे. चला सुरू करूया. महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्या आहे बघा. चला पुढे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? हे रिव्हिजन म्हणून हे किंवा टेस्ट म्हणून किंवा रिव्हिजन म्हणून हा व्हिडिओ बघा, कारण की हे प्रश्न तुम्हाला कदाचित येत असेल किंवा कुणाला येत नसेल देखील, परंतु आपण जे वाचतो तर त्या वाचल्यावरती रिव्हिजन असणे खूप जास्त गरजेचं असतं बघा. तर तीन नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठी किंवा सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर अहमदनगर. अहमदनगर हा जिल्हा क्षेत्रफळाने सर्वात मोठा आहे. जर असा प्रश्न आला की भारतामध्ये क्षेत्रफळाने सर्वात मोठा राज्य कोणता, जर असा प्रश्न आला तर राजस्थान. राजस्थान. चला पुढे, चार नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्याची संख्या किती आहे? महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्ह्याची संख्या किती आहे? तर छत्तीस जिल्हे महाराष्ट्रामध्ये आहे एकूण. पाच नंबरचा प्रश्न, सर्वात शेवटी निर्माण झालेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? सर्वात शेवटी तर पालघर जिल्हा. आता हा जिल्हा केव्हा निर्माण झाला? दोन हजार चौदामध्ये हा जिल्हा जे काही निर्माण झालेला आहे बघा, दोन हजार चौदामध्ये. चला पुढे, सहा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? पावसाबाबतीत विचारला आहे, सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? अंबोली. जर असा प्रश्न आला की भारतामध्ये सर्वाधिक पाऊस कुठे पडतो तर मेघालयमध्ये. मेघालय मेघालयमध्ये. तुम्हाला सांगते, ते एक सॉन्ग निघलेलं आहे बरसोरी मेघा मेघा, तर त्यावरून बरसोरी मेघा मेघा, तर त्यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. सात नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग जिल्हा. आठ नंबरचा प्रश्न, कोणते खनिज रेडी या बंदरातून निर्यात केले जाते? तर लोह खनिज.
एकवीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. तर थोडं जास्त झूम झालं वाटतं, हां आता ठीक आहे. एकवीस नंबरचा प्रश्न आपण बघत आहोत. खालीलपैकी कोणते शहर देशाची आर्थिक राजधानी आर्थिक राजधानी म्हणून ओळखले जाते? तर मुंबई. बावीस नंबरचा प्रश्न, छत्रपती शिवाजी टर्मिनल ज्यालाच आपण सी एस टी म्हणतो, हे रेल्वे स्टेशन कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मुंबई शहर. तुम्हाला माहिती असेल की आतंकवादींनी हमला केला होता याच रेल्वे स्टेशनवर. खूप पोलीस लोक, खूप लोक, ग गरीब लोक देखील खूप जास्त लोकांचे जे काही मेले होते त्यावेळेस, तुम्हाला माहिती असेल. त्यावरती एक मूवी देखील बनलेली आहे. तेवीस नंबरचा प्रश्न, हँगिंग गार्डन म्हणजेच फिरोजशाह मेहता उद्यान कोठे आहे? मुंबई. चोवीस नंबरचा प्रश्न, टिंबटिंब येथे मुंबईतील सर्वात मोठी झोपडपट्टी आहे. धारावी. पंचवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? क्षेत्रफळाने सर्वात लहान सांगितलेला आहे तर मुंबई शहर. जर असा प्रश्न आला की या भारतामध्ये क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणता, तर गोवा येईल. गोवा राज्याची राजधानी आहे पणजी. सव्वीस नंबरचा प्रश्न, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर बोरिवली. सत्तावीस नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वात कमी तालुके म्हणजे फक्त तीन कोणत्या जिल्ह्यात आहेत? फक्त मुंबई उपनगरमध्ये. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न, मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय कोठे आहे? वांद्रे. एकोणतीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, सात बेटाचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर मुंबई या शहराला सात बेटाचे शहर म्हणून ओळखले जाते. तीस नंबरचा प्रश्न आहे, मुंबई उपनगर हा जिल्हा कोणत्या बेटावर वसलेले आहे? तर साष्टी या बेटावर वसलेले आहे मुंबई उपनगर. एकतीस नंबरचा प्रश्न आहे आपल्यासमोर, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार देशातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? सर्वाधिक लोकसंख्या सांगितलेला आहे तर ठाणे या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर असा प्रश्न आला की भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा कोणता, तर यू पी, त्यालाच आपण उत्तर प्रदेश म्हणतो, यू पी सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा हा. परंतु जर असा प्रश्न आला की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, तर हा ठाणे. बघा. बत्तीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महानगरपालिका आहे. बघा. तेहतीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, वज्रेश्वर हा गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे जिल्ह्यामध्ये आहे गरम पाण्याचा झरा.
चौतीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. ठाणे जिल्ह्यात टिंबटिंब ही आदिवासी जमात मोठ्या प्रमाणात आहे. आदिवासी जमात यावरती प्रश्न खूप वेळेस आलेला आहे, त्यामुळे हे करून जा. तर वारली, वारली जिल्ह्यात, ठाणे जिल्ह्यात वारली ही आदिवासी जमात मोठ्या प्रमाणावर आढळते. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, वसई हे कोणत्या पिकासाठी प्रसिद्ध आहे? केळी या पिकासाठी वसई प्रसिद्ध आहे, केळी. छत्तीस नंबरचा प्रश्न I am P आहे. पालघर जिल्ह्यातील एकमेव महानगरपालिका, एकमेव महानगरपालिका कोणती? तर वसई विरार. जर असा प्रश्न आला की कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून पालघर या जिल्ह्याची निर्मिती झाली, तर ठाणे. सदोतीस नंबरचा प्रश्न, कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली? बघा मागाशी सांगितलं तुम्हाला, तर ठाणे. अडोतीस नंबरचा प्रश्न, पालघरचे महाबळेश्वर असे कोणते ठिकाणाला म्हणतात? जव्हार. एकोणचाळीस, एकोणतीस आणि एकोणचाळीस. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, पालघर जिल्ह्याला कोणत्या राज्याची सीमा लागलेली आहे? गुजरात या राज्याची सीमा लागलेली आहे पालघर या जिल्ह्याला. आणि गुजरात या राज्याची राजधानी आहे गांधीनगर. आणि सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला हाच तो एक एकमेव राज्य आहे. चाळीस नंबरचा प्रश्न, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प तारापूर सध्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पालघर या जिल्ह्यात आहे बघा. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न, नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर येथे कोणत्या नदीचा उगम होतो? गोदावरी. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे आपल्यासमोर आहे, नाशिकची टिंबटिंब प्रसिद्ध आहे, द्राक्ष प्रसिद्ध आहे नाशिकची. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, नाशिक जिल्ह्यात टिंबटिंब येथे औष्णिक वीज निर्मिती केंद्र आहे, एकलहरे. हे फेवरेट क्वेश्चन झालेला आहे बघा आता सर्वांचा. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न, टिंबटिंब येथे दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो, तर नाशिक या ठिकाणीच भरतो. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, गंगापूर हे मातीचे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न, धुळे जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर चारच तालुके आहे धुळे या जिल्ह्यामध्ये. आता यावर एक छोटीशी ट्रिक सांगते. य ना, यनावरून यवतमाळ, नावरून नांदेड. बघा या दोघांमध्ये सोळा तालुके. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न, धुळे जिल्ह्यातील कोणते ठिकाण मिरचीच्या व्यापारासाठी प्रसिद्ध आहे? मिरचीच्या व्यापारासाठी प्रसिद्ध आहे तर दोंडाईचा. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, धुळ धुळे शहर धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? पांझरा. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, धुळे जिल्ह्यातील टिंबटिंब येथील बालाजी मंदिर प्रेक्षणीय आहे. मंदिराचं नाव बालाजी मंदिर आहे बघा. तर शिरपूर. पन्नास नंबरचा प्रश्न, दुधातुपाचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर धुळे. एकावन्न नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील अति उत्तरेकडील जिल्हा कोणता? तर नंदुरबार हे अति उत्तरेकडील जिल्हा आहे. बावन्न नंबरचा प्रश्न, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नंदुरबार. त्रेपन्न नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, खानदेशाची काशी म्हणून कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? प्रकाशे. चोपन्न नंबरचा प्रश्न, आवडत असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. चोपन्न नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील शंभर टक्के आदिवासीचा जिल्हा कोणता? तर नंदुरबार. पंचावन्न नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, एक जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी धुळे जिल्ह्याच्या विभाजनातून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती केली गेली बघा? तर धुळे जिल्ह्याच्या विभाजनातून नंदुरबार या जिल्ह्याची निर्मिती केली गेली. तारीख बघा, एक महिना कोणता? तर जुलै आणि वर्ष एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव. चला पुढे. छप्पन नंबरचा प्रश्न, जळगाव जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? केळीसाठी. जळ मध्ये इथं पण ल आहे आणि इथं पण ल आहे, यावरून पण लक्षात ठेवू शकतात. सत्तावन्न नंबरचा प्रश्न आहे, काँग्रेसचे ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन कोठे भरले होते? तर फैजपूर या ठिकाणी भरले होते. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न, जळगाव जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? तर वरणगाव. एकोणसाठ नंबरचा प्रश्न I am P आहे, भुसावळ हे महाराष्ट्रातील प्रमुख रेल्वे जंक्शन कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जळगाव. साठ नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, उपनदेव आणि सुपन सुनदेव सुपनदेव हे प्रश्न माझ्याकडून चुकतच दरवेळेस. सुनपदेव ही गरम पाण्याची झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जळगाव या जिल्ह्यामध्ये आहे. उनपदेव आणि सुनपदेव हे चुकतच माझ्याकडून, काय माहिती काय प्रॉब्लेम असेल तर. एकसष्ट नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारताचा शोध डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला? तर अहमदनगर, आता नवीन नाव अहिल्यानगर.
बासष्ट नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ कोठे आहे? राहुरी. मागाशी तुम्हाला सांगितलं की कृषी विद्यापीठवरती प्रश्न येत आहे बघा. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न, शिर्डी येथील साईबाबाचे प्रसिद्ध मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. नवीन नाव अहिल्यानगर आहे बघा. चौसष्ट नंबरचा प्रश्न, अहमदनगर जिल्ह्यात टिंबटिंब येथे काळविटासाठी अभयारण्य आहे. तर रेहकुरी. रेहकुरी येथे काळविटासाठी अभयारण्य आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. पासष्ट नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, सर्वात जास्त साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगरमध्ये आहे. सहासष्ट नंबरचा प्रश्न, पूर्वीकडील ऑक्सफर्ड कोणत्या शहराला म्हणतात? तर पुणे या शहराला म्हणतात. सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वराची समाधी कोठे आहे? आळंदी या ठिकाणी आहे बघा. अडुसष्ट नंबरचा प्रश्न, संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना कोठे आहे? खडकी. एकोणसत्तर नंबरचा प्रश्न, मुळा मुठा नदी काठावर कोणते शहर वसलेले आहे? पुणे. चला पुढे सत्तर नंबरचा प्रश्न I am P आहे, महाराष्ट्रातील अष्टविनायकापैकी किती पुणे जिल्ह्यात आहे? एकूण पाच आहे पुणे जिल्ह्यामध्ये. एकाहत्तर नंबरचा प्रश्न, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा या जिल्ह्यामध्ये आहे महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण. बहात्तर नंबरचा प्रश्न, वनकुसडे हा पवनवीज निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा. त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न, कोयना धरणाच्या जलाशयास काय म्हणतात? तर शिवाजी सागर. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न, फुलांसाठी प्रसिद्ध असणारे कास पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा या जिल्ह्यामध्ये कास पठार आहे. पठाराचं नाव काय? तर कास. जिल्हा कोणता? तर सातारा. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न, टिंबटिंब येथे महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचा मंडळाचे मुख्यालय वाई येथे आहे. चला पुढे शहात्तर नंबरचा प्रश्न, सांगली जिल्ह्यातून जाणाऱ्या पुणे बंगळुरू लोहमार्गावरील प्रमुख जंक्शन कोणते? तर मिरज. सत्याहत्तर नंबरचा प्रश्न, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगली.
अठ्ठ्याहत्तर नंबरचा प्रश्न I am P आहे. सांगली जिल्ह्यात टिंबटिंब येथे नागपंचमीला यात्रा भरते. हे तर नाही विचारू शकत म्हणा, पण शक्यता आहे. शिराळा. एकोणऐंशी नंबरचा प्रश्न, रब्बी ज्वारीला सांगली जिल्ह्यात शाळू म्हणतात. हा प्रश्न I am P येऊ शकतो. ऐंशी नंबरचा प्रश्न, टिंबटिंबच्या उत्पन्नासाठी उत्पादनासाठी सांगली जिल्हा प्रसिद्ध आहे. हळदीच्या. हा प्रश्न खूप वेळेस आलेला आहे. एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, ज्वारीचे कोठार कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? सोलापूर या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार म्हणतात बघा. ब्याऐंशी नंबरचा प्रश्न, महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले विठ्ठल रुक्मिणी मंदिर कोठे आहे? पंढरपूर या ठिकाणी आहे. पंढरपूर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्यात टिंबटिंब येथे माळढोक पक्षी अभयारण्य आहे. माळढोक पक्षी अभयारण्यावरती खूप वेळेस प्रश्न आलेला आहे, तर नान्नज. चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? भीमा या नदीवर उजनी धरण आहे. पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न, सोलापूर येथील टिंबटिंब प्रसिद्ध आहे. चादरी प्रसिद्ध आहे. शहाऐंशी नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते? इचलकरंजी. हा खूप वेळेस आलेला प्रश्न आहे बघा. चला पुढे. सत्याऐंशी नंबरचा प्रश्न, शाहूपुरी ही गुळाची प्रसिद्ध बाजारपेठ कोठे आहे? कोल्हापूर. अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न, गव्यासाठी प्रसिद्ध असलेले दाजीपूर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूर. एकोणनव्वद नंबरचा प्रश्न, शिवाजी विद्यापीठ कोठे आहे? कोल्हापूर. नव्वद नंबरचा प्रश्न, तिल्लारी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूर. एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ कोठे आहे? औरंगाबाद. चला पुढे. ब्याण्णव नंबरचा प्रश्न, टिंबटिंब हे संत ज्ञानेश्वराचे जन्मस्थान आहे. आपेगाव. त्र्याण्णव नंबरचा प्रश्न, औरंगाबाद या शहराची स्थापना कोणी केली? तर मलिक अंबर. चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न, जल व भूमी व्यवस्थापन संस्था कोठे आहे? औरंगाबाद या शहरात असे. चला पुढे. पंच्याण्णव नंबरचा प्रश्न, जायकवाडी धरणाच्या जलाशयास काय म्हणतात? हे I am P आहे. नाथसागर म्हणतात बघा.
शहाऐंशी नंबरचा प्रश्न, संकरित बी बियाणे निर्मितीचा उद्योग कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर चालतो? जालना जिल्ह्यामध्ये. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझा हा व्हिडिओ बघत आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जालना हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? कुंडलिका या नदीकाठी वसलेले आहे. अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न, समर्थ रामदासाचे जन्मस्थान यावरती देखील प्रश्न येतो. जन्मस्थान जांब या ठिकाणी आहे. नव्याण्णव नंबरचा प्रश्न, जालना जिल्ह्यातून कोणते लोहमार्ग जाते? मनमाड काचीगुड्डा. शंभर नंबरचा प्रश्न, जालना जिल्ह्यातील प्रसिद्ध गुरांचा बाजार कोठे भरतो? मंठा.